सर्वांना नमस्कार. आज आपण मराठी सुंदर हस्ताक्षर यामध्ये आपण मराठीमधील सर्व मुळाक्षरे, काही स्वर आहेत, काही व्यंजन आहेत, त्यांचं आपण लेखन पाहणार आहे. मग हे सुंदर अक्षर लिहित असताना, करत असताना आपल्याला नेहमी काही अक्षरांचे म्हणजे अवयव आपण अभ्यासले पाहिजेत. दुसरी गोष्ट, आपण जो हा पेन घेतलेला आहे, हा पेन धरायचा कुठं, फार एवढ्या जवळच्या टोकाला पकडायचा नाही. त्यामुळे काय होतं, आपण असं टोकाला पकडला की आपल्याला या दोन्ही बोटांच्या मधून दिसत नाही. मग ती लहान मुलं अशी वाकून का लिहितात, त्याचं कारण ते आहे. वाकून लिहितात असे खाली, मग त्यांना ते पेनाचं टोक टेकलंय कुठं हे दिसत नाही म्हणून ते वाकून लिहित असतात. त्यासाठी काय करायचं आहे की आपला हा जे टोक आहे या टोकापासून साधारणपणे 2 सेंटीमीटर ते 2.5 सेंटीमीटरपर्यंत आपल्याला पेन धरायचं. मग इथं आपल्याला ग्रीप दिलेली असते ॲक्च्युली, आपण तिथे पकडत नाही आणि मग इथं मुलांनी पकडला आणि मग तशीच कायमस्वरूपी सवय लागते. आता बघा, आपण कॅमेरा लावलेला असा वरून आपल्याला ते कॅमेऱ्यातून ते टेकलंय कुठं ते आपल्याला दिसत नाही. मग म्हणजेच असं जर इथं पकडला तर आपल्याला हा पेन कुठं पकडला आहे ते टेकवायचं आहे कुठं ते आपल्याला दिसतंय. आणि धरायचं आहे काय, या दोन बोटामध्ये धरायचा पेन, हे बोट आहे ते खाली सपोर्ट द्यायचा आहे आणि खालची जी दोन बोटं आहेत ते आणि खालचा हा भाग आहे तो वहीला स्पर्श असणारा. बघा, अशा प्रकारचं आपलं पेन पकडला पाहिजे, लक्षात ठेवायचं पहिली गोष्ट, तरच सुंदर अक्षर आपल्याला म्हणजे असंही काढायला येतं, परंतु ते काय सरावाचा भाग आहे. परंतु नॅचरली जो सायंटिफिकली जो आहे तो अशा प्रकारे पेन आपल्याला पकडता आला पाहिजे, मात्र गोष्ट लक्षात ठेवायची. चला तर आता आपण अक्षरांचे जे काही अवयव आहेत ते अवयव आपण या ठिकाणी काढूया. पहिल्यांदा आपल्याला उभ्या रेषांचा सराव करावा लागेल. त्यानंतर तिरप्या रेषा आहेत, वरून उजवीकडच्या बाजूला झुकलेल्या, उजवीकडून खाली डावीकडे बाजूला झुकलेल्या, असं आपल्याला काढावं लागेल. आपल्याला अशी वाटी काढावी लागेल, त्यानंतर अशा वाट्या काढाव्या लागतील. हा सरावाचा भाग आहे आणि हा परफेक्ट केलाच पाहिजे. वरच्या बाजूला तोंड करून असणाऱ्या ज्या वाट्या आहेत त्या काढायला पाहिजेत. त्यानंतर वर्तुळ आपल्याला काढायला पाहिजे ते, आणि ही अशी वर्तुळ, त्यानंतर मोठा वर्तुळ, त्याला खाली दुसरा लहान वर्तुळ. त्यानंतर आपल्याला आडवे रेषांचा अभ्यास करावा लागेल, कारण की शिरोरेखा ही आपल्याला आडवे रेषाच असतात. त्यानंतर बघा आपल्याला हा एक सी किंवा एक कर्व, दुसरा कर्व असा, त्यानंतर या बाजूला असा, या बाजूला असा, अशा आपल्याला रेषांचा पण सराव करावा लागेल जिथं आपल्याला इथं दिलेले आहेत त्या. म्हणजे ह्या ज्या अवयवाच्या ज्या काही गोष्टी आहेत मराठी अक्षर लेखनासाठी, ते आपल्याला असा सराव करावा लागेल. चला तर आता आपण या सगळ्या वाट्या, उभ्या रेषा, आडव्या रेषा यांचा वापर आपल्याला कशा प्रकारे होतोय प्रत्यक्ष अक्षरानंच आपण सुरुवात करूया. चला आता आपण अ पासून ज्ञ पर्यंत सर्व अक्षर पाहणार आहोत. पहा, अ. आता पहा, आपण इथं पेनाचं टोक टेकवलेलं दिसतंय. इथं जर पकडला तर दिसणार नाही, त्यामुळं पेन असाच आपल्याला धरायचा आहे. आ, ई, ई, उ, उ, ए, ऐ. आता आपण ओ काढणार आहे. ओचा जो काना आणि एक मात्रा आहे तो कसा द्यायचा तो पहा. ओ, या कान्यावर आपल्याला ओचा मात्रा द्यायचा. औ, अम आणि आहा असा आपल्याला सराव करावा लागेल. अशा प्रकारचं तुम्ही मुळाक्षराची सुरुवात अशी आपण प्रत्येक अक्षर जर काढत जर बसलो आपण तरी आपला चांगला सराव होऊन जाईल. चला आता आपण क, ख, ग, घ हे जे आहे ते आपण क्रमानं जसे अक्षर असतील तसे आपण हे करूया. नंतर आपण त्याचे जे कोणत्या घरात कोणते अक्षर आहेत त्याच्या वळणानुसार ते आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूया. चला आता आपण क काढूया. क, ख, ग, घ आणि अनुनासिक आहे ग, टिंब असा. त्यानंतर च, छ, च आपण लाईन घेऊया. च, छ. आता ज काढताना जी वाटी आहे ती कशी घ्यायला पाहिजे त्याच्यावर सुद्धा बऱ्याचशाच प्रकारे बऱ्याचशाच कॅलिग्राफी किंवा अक्षरलेखनांची वेगवेगळी मतं असतील. जसं आपल्याला सराव असेल तशा पद्धतीने काढायचं, पण ती वाटी जी जची पुढचं चमच्यासारखी आहे ती योग्य आली पाहिजे. आता मी तुम्हाला इथं दोन्ही पद्धतीने काढून दाखवतो. मी असा काढलेली आहे ज, झ आणि हे य म्हणजे अन याचा असा ज्यावेळेस अनुस्वारासारखा वापर होतो त्यावेळेस. आता जच्या संदर्भामध्ये आपण इथं ज बघा, हे असं आणि हे असंही, जसा आपल्याला सराव असेल त्या पद्धतीनं ज. त्यानंतर ज झालं की आपण जची लाईन झाली की आता आपण टची लाईन घेऊया. ट, ठ, ड, ढ आणि न हे अनुनासिक आहे. इकडची लाईन 5 अनुनासिक आहेत ते बघा. त्यानंतर त, त, थ, द, ध आणि न. आता न काढत असताना कसं काढलं बघा आपण, असं न काढलेलं आहे, हे लक्षात ठेवायचं. त्यानंतर पुढचं बघा, प, फ, ब, भ आणि म. आता काही मुलं काय करत असतात, हे ब काढत असताना चुकीच्या पद्धतीनं मधली रेषा देतात. म्हणजे काही मुलं आपल्याला ॲक्च्युली जे काढायचे आहेत ते अशा प्रकारे, पण काही मुलं काय करतात, असं काढतात आणि अशी रेष देऊन मोकळं होतात. तर हे चुकीचं आहे. असं आपल्याला बला रेष नाही तर अशी आपल्याला बची मधली रेष आहे, लक्षात ठेवायचं. चला आता पुढचे अक्षर पाहूया. प, फ, ब, भ, म, य, र, ल. आता ल दोन प्रकारे आहे, आपण दोन पाकळ्याच काढलेलं आहे. य, र, ल, व आणि श. आता ल दोन पाकळ्याचा आहे, आपण तुम्हाला जसा सराव असेल तसा हा ल आणि दुसरा ल आहे बघा, त्याची कृती पाहायची, हे असं, हे असं आणि अंत्यदांडा, हे असं ल. य, र, ल, व, श. त्यानंतर श. इथं पण ब सारखी गंमत करतात मुलं, ते मात्र लक्षात घ्यायचं. स, य, र, ल, व, श, स, ह, ळ, क्ष आणि ज्ञ. हे झालं. आता ज्ञ काही मुलं असे पण काढतात बघा, इथं आपण काढूया असं. असं काढलं तर खूप सुंदर होईल, असं काढलं तरी चालेल, परंतु जसा सराव चांगला होईल तसं असं काढण्याचा प्रयत्न करा. आता ही झाली मुळाक्षर. आता ह्याच्यामध्ये आणखी काही मुळाक्षरं आहेत की जी जोडाक्षरयुक्त असतात किंवा कसे असतात, तर ते पण आपण या ठिकाणी पाहूया. आपण आता दुसरं एक आहे ते म्हणजे श्र, श्रीमानमधला श्र. बघा आपण कसं म्हणजे काढलं जातं कसं आणि काढायचं कसं. बघा इथं रेष, ही अशी रेष आणि अशी रेष, श्र. काही लोक वेगळ्या पद्धतीने काढतात, काही लोक असं करतात. बघा हे चूक आहे, हे असं श्र काढायचं. त्यानंतर बघा आपल्याला ऋषीतला रू आहे. ऋषीतला रू पण आता नवीन पद्धतीचा आलेला आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये आहे. तो कसा आहे बघा, हा असा एक पूर्वीचा, आणि आता हा इथूनच गाठ, इथली जी गाठ आहे ती आता गाठ बंद झालेली आहे, असं केलेलं आहे. पहा म्हणजे इथंच हे असा मागं वळवलेला आहे. त्यानंतर आहे लृ, हे असं. आता जोडाक्षरामध्ये काय असेल पहा, आपण क य य ला जोडतो त्यावेळेस क अर्ध आणि य या ठिकाणी. आपल्याकडे र जोडण्याची पण परंपरा आहे य ला, त्यावेळेस इथं हे असं य ला र जोडलं र, रह आहे रहासमधला पहा र. म्हणजे अशी वेगवेगळ्या प्रकारचे आपण याचा जोडाक्षरांचा पण आपण पुन्हा एक व्हिडिओ खूप छान बनवणार आहे त्या संदर्भामध्ये. आणखी काय याच्यामध्ये उकार आहेत ते पण आपण बाराखडीचा ज्यावेळेस व्हिडिओ आपण बनवू त्यावेळेस आपण बनवणार आहे. फक्त या अक्षरांचा योग्य प्रकारे आपण वापर करून जर सराव केला तर निश्चित आपल्या सर्वांचं अक्षर चांगल्या प्रकारे येणार आहे. यासाठी तुम्ही प्रयत्नशील राहायचं. काही अडचण आली तरी यूट्यूबला कमेंट करा, आपण त्याच्यावर चर्चा करू आणि आपल्या सर्वांचा सुंदर हस्ताक्षर करूया. धन्यवाद. या ठिकाणी आपण थांबूया, पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या सर्व अक्षर मित्रांना पुढे पाठवा. खूप खूप धन्यवाद.